आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राष्ट्रीय आदर्श संपादक 2025 पुरस्कारासाठी हुमायून नदाफ यांची निवड. पत्रकारिता क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची दखल घेत हुपरी, तालुका हातकणंगले येथील सुप्रसिद्ध आज की तेज खबर या न्यूज चॅनलचे संपादक हुमायून मलिक नदाफ यांची राष्ट्रीय आदर्श संपादक 2025 या प्रतिष्ठेच्या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. पत्रकारिता क्षेत्रातील प्रामाणिक, निर्भीड आणि सामाजिक भान ठेवणाऱ्या कार्याची दखल घेत पुणे येथील प्रेस मीडिया लाईव्ह या आघाडीच्या वृत्तसंस्थेने त्यांच्या नावाची निवड जाहीर केली आहे. हुमायून नदाफ यांनी ग्रामीण व उपेक्षित भागातील प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी नेहमीच सक्रिय भूमिका बजावली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली आज की तेज खबर या न्यूज चॅनलने सत्य, पारदर्शकता आणि समाजहिताचा विचार करत पत्रकारितेला एक नवा आयाम दिला दिला आहे. समाजातील सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न मांडताना त्यांनी दाखवलेली सचोटी आणि पत्रकारितेतील योगदान यामुळे त्यांचं नाव राष्ट्रीय स्तरावर मान्यता प्राप्त झाले आहे. या पुरस्काराचा वितरण सोहळा मंगळवार दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर येथे पार पडणार आहे. हा कार्यक्रम दुपारी 12 ते 3 या वेळेत प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते तसेच नदाफ यांच्या चाहत्यांची उपस्थिती लागणार आहे.